ओम नमो पलसिद्धाय. श्री पलसिद्ध चरित्रामृत अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमरा लंबोदरा सुंदरा एकदंता तुझ नमो. कृपानिधी गणनाथा सुरवर्धिका विघ्नहर्ता विनायका अभयदाता मती प्रकाश करी मज. सिद्धमूर्ती कृपा सिंधू माझ्या मनी लागला वेदू ऐकता चरित्र महानंदू उल्हास होय चित्तासी. मागील अध्यायी कथा सुरस जिवंत केले नरकेसरीस आणिले त्याने घरी सिद्धास रम्यस्थळी बैसविले. जेथे असे संपदा तेथे कैसी आपदा अनुकूल झाली राजसत्ता मग काय वर्णावे. बोलाविले कारागीर शिल्पविद्येत जे चतुर नैसर्गिक सुंदर स्थळावर मठ निर्माण झाला. फल पुष्पांची झाडे आत जलाशय असती त्यात ऐस्या रम्य प्रसादात सिद्ध शिष्यासह राहिले. काश्मीर प्रांती लोक जागृती होता सिद्धाची महती गाती सर्व लोक दर्शनाप्रती नित्य येऊ लागले. दुःखी आणि रोगग्रस्त येऊ लागले जनसमस्त सिद्धकृपेचा पडता हस्त सुखी झाली ते धवा. नरकेसरीची नारी येऊन श्री सिद्धाचे करी स्तवन म्हणे स्वामीने चुडेदान मज अबलेस दिधले. स्तवन तुमचे सिद्धमूर्ती करू न शके सरस्वती अज्ञ अबला मंदमती काय वर्णू दयाळा. दुःख सागरी बुडता तुची भेटला तारुताता हरली आमची सर्व चिंता दयावर्णा गुरुराया. नरकेसरी आला शरण म्हणे नाथा चुकविले मरण आता पुढे आपुले चरण सोडिना मी सर्वथा. अपार संपत्ती असोन पोटी नसे पुत्र संतान वाटे सर्व संपत्ती दान सिद्ध चरणी करावी. आम्हा दोघास दीक्षित केल्यास होऊ सुशिक्षित मोक्षमार्ग अनुलक्षित आपुले जवळी असू द्या. ऐसे बोलून चरणावरी पडे तेव्हा नरकेसरी नारीही नमस्कारी अनन्य भावे सिद्धास. सिद्ध वदती नरकेसरीस संतांना वाचुनी उदास मानू नये तुम्ही त्रास वचन ऐका एकचित्ते. जगी अनेक दुःखी जन त्यात काही संततीहीन काही अंधासी प्रसोन पांगळ्याशी प्रसविती. कुरूप आणि रोगग्रस्त अनेक व्याधीही होती त्रस्त कित्येकांचे पादहस्त लूळ पडले पहा की. ऐसे संतान होण्यास पूर्वकर्माचा असे दोष त्या दोषाच्या विभागास लिपित तिघे असती हो. पूर्वजन्मी केली पापे इहजन्मी येती दुःख रूपे ती भोगल्या विन मापे रीते न होती विबुद्ध हो. कोणत्या पापे कोणता भोग आणि उपजती नाना रोग ते निस्तरण्या पुण्ययोग कर्मविपाकी वर्णिले.
कर्मविपाका अनुसरून वंध्यतेचे 13 प्रकार जाण. त्या त्रयोदशात 3 दोष मुख्य जाणावे. जन्मवंध्यतेचा दोष पहिला, संतानाचा न लाभ जिला, पूर्व पापे त्या दाम्पत्याला निपुत्रिक जाणावे. गर्भहत्या बालघाती विश्वास देऊनी फसविती, या पापे बा निश्चिती निपुत्रिक जाणावे. एकच संतान होऊन पुन्हा न होय कदापि जाण, हे काकवंध्यतेचे लक्षण. दुसरा दोष जाणावा. क्षेत्रदारादिहरण शस्त्रघाते घेता प्राण, त्या पापादिका कारण काकवंध्यत्व येत असे. संतान होऊन या मरती काही केल्या न वाचती, मृतवत्सा तिसऱ्या दोषाप्रती कर्मविपाकी वर्णिले. आत्मपोषणी हिंसा करणे वा विष देऊनी मारणे, ऐशा पापाच्या गुणे मृत संतान होत असे. अरे राया नरकेसरी, पहिलाच दोष तुझे सिरी, अपुत्र राहुनी संसारी दुःख मानसी निरंतर. पूर्वकर्माचे दोष गहन, त्याचे करावे निरसन, निरसन होता पुत्ररत्न होईल तुझला निश्चित. नरकेसरी विनवी सिद्धास, उपाय सांगा आम्हास, पूर्वपाप निरसनास पुण्य कोणते करावे? कोटी अन्न संतर्पण की लक्ष करू का गोदान, वा चारही धाम यात्रा करून पाप निरसन करावे? आम्ही वेदूवरे उपोषण किती दिवस करावे जाण, उभय सभारे रत्नदान करू काय सांगा हो. एकांती अरण्यात जाऊन तप करावे रात्रंदिन, जैसे वदाल तसेच करीन पापक्षालना कारणे. सिद्ध सांगती नरकेसरीस ऐक बाळा वचनास, वदल्या पुण्याची गरज तुम्हास नाही जाण राया रे. काशीमध्ये विष्णू पूजन, द्वारकेशी शिवाराधन, किंवा मथुरेत लिंगाचरण करिता फळ मिळेना. देवी कवच हनुमंता पुढे, बधिरास वाचुनी दाविता धडे, शिवास तुळसी वाहता वेडे, लोक म्हणती सर्वही. किंवा अर्शरोगिया ज्वराचे, जलोदरासी अतिसाराचे, कर्णरोगिया पिन्नासाचे औषध देणे मूर्खपण. ज्या ज्या कार्यासी जे जे भले उपाय विबुद्धाने योजिले, ज्याने शास्त्रोक्त ते केले तेच पावले सुखास. तरी तू आता ऐसे करी, शिवसंतान जप आवरी, प्रदोष व्रता ते निरंतरी करिता पुत्र होईल. शिवसंतान मंत्राचे विधान सांगतो तुम्हासाचे, यथाविधीने शंकराचे आराधना करावी. प्रथम दिनी शुद्धी पाहून सिद्ध साहित्य असावे पूर्ण, चंद्रवारी उपोषण उभयतांनी करावे. शुद्ध चार्या ते वरावे, गणेश गौरी ते स्मरावे, श्री शंकरा आठवावे शुद्ध भावे होऊन. वंशपात्रे घ्यावी दोन, त्यात मांडावे उमारमन, तंदुल मूर्ती ते आखून श्री शंकर पूजावा. पूजा असावी षोडशोपचार, अभिषेक सिंचनाधार, वायनादी सर्व प्रकार सिद्ध सानिध्या ठेवावे. अष्टस्तर बिल दल्व नानाविध पुण्य परिमळ, ऋतुकालोद्भव फळे सकळ श्री शिवासी अर्पावे. आरती पुष्पांजली प्रदक्षिणा भावे करावी प्रार्थना, प्रार्थनोत्तर जपानुष्ठाना आरंभावे प्रीतीने. गौरीनाथ नमस्तुभ्य महादेवो जगत्पते, देहि मे तनय बाल तमहं शरणागतः. एक सहस्र जप करावा, आदी अंती प्रणव लावावा, स्वचित्ते आठवावा परमेश्वर मानसी. जपांती पुनश्च पूजन झाल्या करणे विसर्जन, त्या वंशपात्राचे वायन आचार्यासी अर्पावे. ऐसे प्रकारे सोमवारी नित्यपूजा करणे बरी, क्षौर करुणी आचरी व्रता लागी आदरे. यालाच म्हणती शिवसंतान, हेच वंशवृद्धीचे साधन, येणेच होय पुत्ररत्न संदेह काही नसावा. प्रतिपक्षाच्या त्रयोदशीस सायान्नीसी प्रदोष पूजेस, आजन्म तू या व्रतास सोडू नये बाबा रे. प्रदोष शिवसंतानाचे विधान सांगितले त्याचे, त्या व्रताच्या आरंभाचे कार्य झाले सत्वर. गजरथ आणि अश्वभार घेऊनी आला नृपवर, सिद्धास केला नमस्कार सत्कार केला बहुपरी. धन्य धन्य सद्गुरु राया, अपार असे तुमची माया, दुस्तर भवाब्धी तारावया मार्ग दाखवा म्हणत असे. आपुले चरणाचा मी दास, लागला आम्हा निधी ध्यास, म्हणून आलो विनविनास द्यावा आश्रय दयाळा. राजा विनवी सिद्धास अनुग्रह द्या आम्हास, शिष्य करुणी सेवेस घ्यावे आम्हा दयाळा. नृपास तेव्हा उपदेशून सांगती शिष्याचे लक्षण, गुरुस अर्पित तन मन धन तोची शिष्य जाणावा. गुरुपदी असे नित्य शरण, गुरुवचन मानी प्रमाण, गुरुचे न पाही दोष गुण तोची शिष्य जाणावा. गुरुस मानी ईश्वर, शिष्यास्तव हा परमेश्वर, जयांच्या मनी हा निर्धार तोची शिष्य जाणावा. विचार करी सारासार, गुरुसेवा करी निरंतर, गुरुविन न दुजा व्यवहार तोची शिष्य जाणावा. गुरुज्ञानाच्या सदा गोष्टी साठवी आपल्या हृदया संपुष्टी, अन्यठाई न ठेवी दृष्टी तोची शिष्य जाणावा. नित्य सत्य गुरुशी बोले, गुरु सांगे तैसाची चाले, गुरुशी सर्वस्व अर्पिले तोची शिष्य जाणावा. गुरु कार्याकारण कष्ट करी रात्रंदिन, न मानी तयाचा शीन तोची शिष्य जाणावा. गुरुमूर्तीचे नित्य ध्यान, गुरुमंत्राचे अनुष्ठान, नित्य गुरुचे ध्यायी चरण तोची शिष्य जाणावा.
ऐसे आहे शिष्य लक्षण, आता गुरुचे सांगतो जाण. सच्चिदानंद ज्ञानघन, नित्य त्यासी पूजावे. सर्व दिसे ते नाशिवंत, ब्रह्मची एक शाश्वत. नित्य असे जो विरक्त, नित्य त्यासी पूजावे. भाग्यवंतास जवळी करी, दीन दुबळ्यासी लोटे दुरी. ऐसे द्वैत नसे जरी, नित्य त्यासी पूजावे. सर्वाभूती दया असे, सदाचारी वर्तत असे. ज्ञानाभिमान मुळी नसे, नित्य त्यासी पूजावे. पुत्राहुनी विशेष गाढे, शिष्यावरी प्रेम जडे. न घाली कोणी कधी सागडे, नित्य त्यासी पूजावे. स्वयं तरुणी दुजास तारी, मान अपमाने समता धरी. ब्रह्मज्ञानाचा विचार करी, नित्य त्यासी पूजावे. जो सर्वज्ञ परिपूर्ण, शास्त्र आज्ञा मानी प्रमाण. नसे दंभ दर्पाभिमान, नित्य त्यासी पूजावे. आ ब्रह्मादी स्तंभ पर्यंत, ऐक्यरूपे जयाचा हेत. आत्मज्ञानी सदारत, नित्य त्यासी पूजावे. प्रसंग विशेष करून, कथिले गुरु शिष्य लक्षण. तितक्यात तोफांचे भडीमारण, नगर दुमदुमू लागले. वाद्य वाजती अपार, आनंदले सर्व नगर. नरकेसरी येऊनी चरणावर, लोळत असे सिद्धाच्या. वर्तमान कळले सिद्धाला, नरकेसरीस पुत्र झाला. परमानंद झाला नृपाला, तोरणे नगरान लाविली. सर्वांच्या घरी पुत्र झाला, ऐसेच वाटले सर्वाला. पारावार न आनंदाला, वर्णन काय करावे. काही काळ लोटल्यावर, मठी स्थापिला शिष्य थोर. विरूपाक्षास कारभार दिदला सर्व सिद्धाने. श्री सिद्धाचा संकल्प झाला, आता सोडावे काश्मीराला. त्वरित लागावे मार्गाला, येथुनी दुसरीकडे. सिद्धाचा हा समाचार कळता मिळाले नारी नर. नरकेसरी आणि नृपवर सिद्धास नित्य पातले. सिद्ध विरहाचा डोंगर कोसळणार आम्हावर. सर्वत्र मिळून नारी नर आकांत करती ते धवा. राजा आणि नरकेसरी शिर ठेवूनी चरणावरी, विनविती सिद्धास नाना परी. परी उपाय न चाले. उच्च स्थानी उभे राहून सर्वा बोलती उद्देशून, ऐका आता माझे वचन, चित्त देऊनी सर्वही. सिद्ध साधू संतजन, त्यांना साधने विश्वकल्याण. एकाच ठिकाणी राहून निर्वाह करणे नावडे. तरी आता ऐसे करा, बोध माझा हृदयी धरा. नित्य भजोनी श्री शंकरा, संसार करा आनंदे. व्यवहारी तुम्ही जन, कैसे होईल कल्याण. व्यवहाराचे दिग्दर्शन थोडक्यात सांगतो.
नित्य असावी सत्संगती.
आचरणे सदाचाराप्रती, कोणावरी अतिप्रीती कदा काळी असू नये. दंभ दर्पादी अभिमान क्रोध, पारुष, अज्ञान या सर्वास सोडून नित्य जाग्रत असावे. देहाभिमान धरू नका, विसरू नका एकमेका. ऐक्यशक्तीचा विवेका कदाकाळी सोडू नये.
सद.
सद्विवेक धरून नित्य करा द्रव्याचरण. द्रव्याचरणा वाचून संसारी सुख न होय. द्रव्यार्जनाचा काही वाटा, दीनदुबळ्या करिता वाटा, तोच येईल शेवटा तुमच्या महाकामी सुजन हो. जो नर तुमच्यासी जैसा वागे, तैसाच व्यवहार तया संगे ठेवूनी आपल्या कार्यालागे, तोची सुखी होईल. ईशचिंतन करावे, नित्य गुरुस भजावे, सदुपदेशावरी लक्ष द्यावे, एकचित्त परियेसा सर्वांपाशी गोड बोला, न धरावा कोणासी अबोला. आपुलकीचे भावाला विसरू नका केव्हाही. सद्गुरूने उपदेश केला, नित्य आठवावे त्याला, अनुसरुनी त्याच मार्गाला सार्थक करा विबुद्ध हो. परमेश्वराची कराल भक्ती, वाढेल तेने तुमची शक्ती. प्रपंचावरी आसक्ती ठेवू नका केव्हाही. निष्काम कर्म करावे, परोपकारास्तव मरावे, सद्गुरूचे पाय धरावे, सद्गती कारणे. सद्गुरु हा ईश्वरू, सद्गुरु हाची परमेश्वरू, ऐसा ठेवाल निर्धारू, पैल पार करील तो. जे सांगितले तुम्हास त्यावर ठेवा विश्वास, श्री शंकर तुमचा त्रास दूर करील सुजन हो. बरे आता निरोप द्यावा, आम्ही जाणार पुढच्या गावा. आमुचा पूर्ण आशीर्वाद घ्यावा, हो कल्याण सर्वाचे. सिद्धाचे ऐकून वचन, लोक करीते झाले रुदन. कोणी म्हणती सद्गुरु प्राण देहातूनही जात असे. जाते वेळी सर्वांनी सद्भावे पूजिले सिद्धमुनी. राये पुष्पहार घालुनी गौरविले स्वामीस. पत्नी सहित नरकेसरी पुत्रासह पडला चरणावरी. पुत्रास आशीर्वाद नाना परी श्री सिद्धाने दिधलासे. अनेक संन्यासी संतजन सिद्धासंगे तेथून सर्वास देऊनी आशीर्वचन मठाबाहेर निघाले. सिद्धनामाचा गजर झाला, सिद्ध स्वामींचा जय बोला, सिद्धनामाचा घोष चालला. नमस्कार त्या सिद्धास. सिद्धचरित्र सारा अमृत सेवन करोत भाविक भक्त. सिद्ध कथिले ज्ञान बहुत, नवम अध्याय गोड हा. श्री सिद्धार्पणमस्तु. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय.